नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. कोल्हापूर मराठी प्रतिष्ठान ग्रुप तर्फे नरसोबाची वाडी पवित्र देवस्थान येथे फळझाडे, सीताफळ, लिंब, कलमी आंबा, हापूस आंबा, गुलाबाची झाडे अशी नाना तऱ्हेची झाडे लावून वृक्षारोपण केलं. तसेच संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सागर गुडमेवार यांनी उपस्थित लोकांना निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला जास्तीत जास्त निसर्गाकडून, झाडांकडून कशी सकारात्मक ऊर्जा मिळते याचे प्रात्यक्षिक करून दाखवलं. त्यानंतर सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेऊन मिरज सोनी गावामध्ये भवानी मंदिर येथे प्रस्थान केले. कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सौ रोहिणी अमोल पराडकर यांनी तिथे जमलेल्या महिलांना आजकालच्या महिला सुरक्षित आहेत का, त्यांच्यावर होणारे अत्याचार या विषयावर प्रश्नोत्तराचे चर्चासत्र आयोजित केले. त्या ठिकाणी जमलेल्या गावातील महिलांनी देखील खूप छान प्रतिसाद दिला आणि आपले विचार व्यक्त केले. तेथील शाळेतील शिक्षक, अध्यक्ष आणि सरपंचताई शारदा यादव या देखील हजर होत्या. सुलोचनाताई आणि सरपंच शारदाताई यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सौ सुलोचना पाटील ताईंनी केले होते. तसेच होम मिनिस्टरच्या खेळात भाग घेऊन विजेत्या महिला सौ अश्विनी उल्हास पाटील यांना पैठणी विजेत्याचा मान मिळाला. रुचा महाबळ ताईंच्या मनदर्पण पुस्तकाचे यावेळी प्रकाशन झाले. उपस्थित महिलांना प्रमाणपत्र देऊन सत्कार केला आणि कार्यक्रमाची सांगता झाली.